नमस्कार. तर शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपल्या त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरीजमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर मी अमित वाघ, कोरे साहेब, मनोज कोरे साहेब, तर आपल्याला स्पेअर पार्टबद्दल सर्व माहिती देणार आहे. आपल्याकडं महाराष्ट्रातील शे प्रत्येक शेतकऱ्यांना स्पेअर पार्टची कमतरता भासत असते आणि कोणतेही पॉवर विडर असला, तुमचं चिकलणीचा पॉवर विडर असू द्या, ऊसाचा पॉवर विडर असू द्या, प्रत्येक आपल्या स्पेअर पार्ट प्रत्येक आपल्या त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरीमध्ये उपलब्ध आहेत. ते स्पेअर पार्ट आपल्याला तुम्हाला सर्व स्पेअर पार्ट पोस्टाने, एस टीनं घरपोच मिळणार आहेत. तर व्हिडिओ तुम्हाला पूर्णपणे बघा. त्याचे स्पेअर पार्टचे प्रकार कोणते कोणते आहेत, तुमच्या उपयोगिता आहेत का, जर कोणाला लागणार असले प्रत्येक स्पेअर पार्ट तर तुम्ही व्हॉट्सअपद्वारे, आता जो नंबर व्हॉट्सअपला तुम्हाला आम्ही देणार आहे त्यावर तुम्ही फोटो, मशीनचा फोटो टाकून तुम्ही स्पेअर पार्ट घरी बसून मागवू शकता. भरपूर शेतकऱ्यांची एकच विषय असतो की कोणत्याही कंपनीचं पॉवर विडर घेतलं त्याचं स्पेअर पार्ट मिळत नाहीत आणि मिळालं तर ती किमतीनं व्यवस्थित मिळत नाहीत, किंमत हाय लेवल नसती. तर आपण तुम्हाला डिस्काउंट ऑफरमध्ये आपल्याकडं सर्व प्रकारचे स्पेअर पार्ट मिळतील. तर कोरे साहेब, आपल्याला प्रत्येक शेतकरी मित्र आपले महाराष्ट्रातील व्हिडिओ बघत असतात, त्यांना स्पेअर पार्टमधले प्रकार आणि काय काय आपल्याकडं मिळतात. तर आपल्याकडे शेतकरी मित्रांनो, आपल्याकडं स्पेअर पार्टमध्ये तुम्हाला पॉवर विडर असू द्या, पॉवर टिलर असू द्या, रोटावेटर असू द्या, नांगर असू द्या, चाप कटर असू द्या, ब्रश कटर असू द्या, चेनसॉ असू द्या, सर्व प्रकारचे स्पेअर पार्ट, परत रिव्हर्स फॉरवर्डचा रोटावेटर असू द्या, सर्व प्रकारचे स्पेअर पार्ट एक एक व्हिडिओ आम्ही तुम्हाला तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहे. तर कोरे साहेब, तुम्ही नमस्कार कोरे साहेब. तर आपल्याला ह्या सर्व प्रकारची माहिती स्पेअर पार्टची आणि कशा पद्धतीने तुम्ही सांगा.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेऊन आलेलो आहोत पेट्रोल विडर्ससाठी लागणारे सगळे स्पेअर पार्ट्स आज आपल्या त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरीमध्ये उपलब्ध आहेत. त्याची आज माहिती मी आपणास करून देणार आहोत. हे आपण पाहताय, हे पेट्रोल टँक आहे, हे सायलेन्सर असेंब्ली आहे, ही सिलेंडर हेड असेंब्ली आहे, हे स्टार्टर रिकॉईल असेंब्ली आहे, हे सर्व प्रकारच्या पेट्रोल विडर्सना लागणारे वेगवेगळ्या प्रकारचे गिअरबॉक्स आज आपण घेऊन आलेलो आहोत. त्याला लागणारे रोटरचे अटॅचमेंट्स, ही डीप पट्टी आहे, ही ट्रेलर बॉडी आहे, ही कनेक्टिंग शाफ्ट आहे, हे वेगवेगळ्या प्रकारचे पेट्रोल पॉवर पॉवर विडर्सना लागणारे ब्लेड्स आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे केबल्स आपल्याकडे अवेलेबल आहेत पेट्रोल पॉवर विडर्सना लागणारे. त्याचबरोबर सर्व प्रकारचे पॅकिंग्स आज आपल्याकडे उपलब्ध आहेत. त्याचबरोबर क्लच असेंब्लीचे सगळे सुट्टे साहित्य आणि क्लच कोर असेंब्ली सहित आज आपल्याकडे उपलब्ध आहे. इंजिनचे स्पेअर पार्ट्स देखील आपल्याकडे उपलब्ध आहेत, जसं की क्रँक शाफ्ट असू दे, वॉल्व असू दे, पिस्टन असू दे, कनेक्टिंग रॉड असू दे, कार्बोरेटर असेंब्ली असू दे, इग्निशन कॉईल असू दे, स्पार्क प्लग असू देत, स्टार्टर रोप असू देत, हे आज आपल्याकडे भरपूर प्रमाणात अवेलेबल आहे. अपवाद अपवादात्मक एखादी वस्तू जर आमच्याकडे उपलब्ध नसल्यास आम्ही त्वरित ती मागून घेऊन आपणास उपलब्ध करण्याची सोय करून देणार आहोत. ठीक, ओके.
तर शेतकरी मित्रांनो, कोरे साहेबांनी सांगितलेलं आहे की आपण एक एक प्रोडक्ट हातात घेऊन त्याचं तुम्हाला जर लागत असली तर सगळी तुम्हाला हे पेट्रोलचा टँक आहे, जर कोणाला लागत असला तर टँक आपल्याकडे आहे. हे सायलेन्सर आहे, सायलेन्सर तुम्हाला सर्व प्रकारच्या पॉवर विडरला बसणारा सायलेन्सर तुम्हाला मिळेल. आणि सगळ्या गोष्टी हेड आहे पेट्रोलचं, हे ॲक्सिलेटर रोप म्हणून आपल्याकडे सर्व प्रकारचे ॲक्सिलेटर रोप आहेत. ही क्लच कोर असेंब्ली सर्व प्रकारचे आपल्याकडे उपलब्ध आहेत. आता शॅम्पलसाठी एक एक ठेवलेले आहेत. आणि जर कोणाला क्लच प्लेट बदलायचे नसेल तर सुट्टं सगळं स्पेअर पार्ट क्लच असेंब्लीचे आपल्याकडे वेगवेगळे प्रकारमध्ये स्टॉक उपलब्ध आहेत. ही प्रेशर प्लेट प्रेशर प्लेट बी आपल्याकडे उपलब्ध आहेत. प्रेशर प्लेट कोणाला पाहिजे असेल. परत क्रँक पेट्रोलचा अशा क्वालिटीनं दोन्ही क्रँक आपल्याकडं सर्व प्रकारचे क्रँक उपलब्ध आहेत. तुम्ही नुसता त्या मशीनचा फोटो टाकला तरी तुम्हाला उपलब्ध मिळेल. ज्यावेळेस तुम्ही कार्बोरेटरमधले सुट्टे स्पेअर आपल्याकडं त्रिमूर्तीमध्ये उपलब्ध आहेत सुट्टं, ज्या ज्यावेळेस कोणाला कार्बोरेटर बदलायची गरज नाही तर सुट्टं स्पेअर पार्ट बी आपल्याकडे आहेत. हे इंजिनचे वाल प्रत्येक कंपनीचे तुमचा सात एच पी असो, पाच एच पी असो, साडेतीन एच पी असो, नऊ एच पी आहे तर आपल्याकडं तेही उपलब्ध आहेत.
परत हेड गॅस्केट, गॅस्केटचे पॅकिंग सेट तुम्हाला उपलब्ध आहेत. पॅकिंग सेट अख्खा सेटमध्ये तुम्हाला सुट्टं पाहिजे सुट्टं मिळेल आणि तुम्हाला घरपोच असं पॅकिंग सेट मिळणार आहे. ही पट्टी ज्यावेळेस मशीन चालू होतं, प्र बरेचसे जणांची ही पट्टी तुटती, तर एकदम अशी हेवी ड्युटीमध्ये हाय क्वालिटी हाय कार्बनमध्ये आपल्याकडे उपलब्ध आहेत. हा गिअरबॉक्स ज्यावेळेस कोणाला गिअरबॉक्स बदलायचा असेल तर नुसता सुट्टा गिअरबॉक्स बी तुम्हाला आपल्या त्रिमूर्तीमध्ये उपलब्ध मिळेल. जर कोणाला शक्य नसेल, सातारामध्ये जवळपास असतील कोण, तर त्यांना जवळून घेऊ शकता आणि जर कोणाला शक्य नसेल तर आपल्या व्हॉट्सअपद्वारे तुम्ही तुम्ही खरेदी करू शकता. व्हॉट्सअपला मेसेज करून त्याचा फोटो टाकू शकता. जर कोणाला अखंड बॉडी बदलायची असेल, direct direct shaft, oil seal सगळं अखंड गिअरबॉक्स बॉडी बी आपल्याकडे मिळेल तुम्हाला. हे ब्लेडमध्ये प्रकार आहेत आपल्याकडं. ब्लेडचे सर्व प्रकारचे ब्लेडचे प्रकार आहेत. कोणताही पॉवर रोटर असला तर त्याचा फोटो ब्लेडचा टाकून तुम्ही ब्लेड मागवू शकता. हे रोटर शाफ्ट आहेत. रोटर शाफ्ट बरेचसे खराब होत्यात, त्यामुळं रोटर शाफ्ट बी तुम्ही असेंब्ली खरेदी करू शकता तुम्ही. हे ज्यावेळेस रोटर शाफ्ट खाली बसतो चाकाच्या जागेवरचा हा शाफ्ट आहे, तो बी बऱ्याचशा शेतकऱ्यांचा तुटू शकतो, त्यासाठी ही बी आपल्या आपल्या त्रिमूर्तीमध्ये उपलब्ध आहेत. पॉवर रोटरचे नट बोल्ट ऑल आपल्याकडे सर्व प्रकारचे नट बोल्ट आपल्याकडे उपलब्ध आहेत. हे घेर पॉवर विडरचे, तुम्हाला पॉवर विडर कोणताही असो, डिझेल असो पेट्रोल असो, आता हे आपण पेट्रोलचा व्हिडिओ बनवत आहे, ते हे आपल्याकडे उपलब्ध आहेत. हे कॉईल कॉईल बी आपल्याकडे उपलब्ध आहेत. कॉईल कोणाला पाहिजे असले सुट्टी कॉईल बी तुम्हाला उपलब्ध आहेत. ब्रँडेड कंपनीचा हे पाईप बी आपल्याकडे उपलब्ध आहेत. पाईप कोणाला पाहिजे असली सुट्टी. पिस्टन सर्व प्रकारचे आपल्या त्रिमूर्तीमध्ये उपलब्ध आहेत. पिस्टन पिन आणि पिस्टन पिन त्याच्याबरोबर आपण फ्री देत असतो. तर शेतकरी मित्रांनो, आपण सर्व प्रकारची माहिती घेतलेली आहे. जर कोणाला खरेदी करायचं असेल तर आपल्या मोबाईल नंबरला तुम्ही संपर्क करा. आपला मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव नऊशे सदोतीस नऊशे ऐंशी आणि दुसरा मोबाईल नंबर आहे एक्क्याण्णव पंचेचाळीस तेवीस चौतीस चौतीस. ह्या नंबरला तुम्ही व्हॉट्सअपद्वारे फोटो टाकू शकता. फोन नाही उचलला तरी तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करून त्याचा फोटो टाका तुम्हाला. आणि जर कोणाला खरेदी करायचं असेल, प्रत्येक जणाचं आधार कार्ड ज्या- ज्यावेळेस तुम्ही ऑर्डर दिली, आधार कार्ड पाठवा, म्हणजे ॲड्रेस प्रॉपर तुम्हाला ॲड्रेस प्रॉपरवर प्रत्येक स्पेअर पार्ट तुम्हाला पोच होईल. तर तुम्हाला ह्या दोन्ही नंबरवर तुम्ही संपर्क करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरीजला लाईक, शेअर, फॉलो करा. भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. नमस्कार.